सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. या आपल्या विभागात अशा प्रकारचे कार्यक्रम होणं म्हणजे विभागातील लोकांना पर्वणीच आहे, कारण असं सगळे इव्हेंट बघायला आपल्याला मॉलमध्ये जावं लागतं किंवा मोठ्या मोठ्या गार्डन, मोठ्या मोठ्या ठिकाणी जावं लागतं. पण आज अविनाश विचारे यांच्या माध्यमातून आपल्यासारख्या सामान्य लोकांना अशी संधी उपलब्ध झाली. दिवाळीमध्ये नुसते फटाके नसून आपल्याला काही फोटो काढण्यासाठी बॅकग्राऊंड चांगलं हवं असतं, म्हणजे ए आयच्या माध्यमात एडिट करायची गरज नाही येणार. अशा प्रकारचं सुंदर असं नियोजन इथे अविनाश विचारे यांनी केलेलं आहे. आणि अ, अविनाश विभागात काम करतच असतो, आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहेच, परंतु दिवसेंदिवस त्याचे कार्यक्रम उत्तम उत्तम होत आहेत, त्याबद्दल खरं तर अविनाश तुमचे आभार. आणि यापुढेही तुम्ही सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.